भाजपने ताकद लावली होती असं मी मानत नाही, एका गावित गटाने ताकद लावली होती. आतापर्यंत विधानसभेमध्ये याच्यामध्ये जे गावित परिवाराला मतं मिळायचे ते मोदीजींच्या आशीर्वादाने मिळत होते. गावित गटाची किती इज्जत इज्जत आहे नंदुरबारमध्ये हे जनतेने आता दाखवून दिलेलं आहे त्यांना. उलट त्यांची अपेक्षापेक्षा तीन चार नगरसेवक जास्त आलेले आहेत, नाहीतर त्यांचे पाचच्या आतच नगरसेवक राहिले असते. ही वस्तुस्थिती आहे. नंदुरबारच्या जनतेने एकदम स्पष्ट कौल दिला आहे. बघा, आम्ही तीन ठिकाणी विजय प्राप्त केला आहे असं मी म्हणतो, कारण आम्ही नंदुरबारमध्ये धनुष्यबाणवरती उभे होतो. शहाद्यामध्ये आम्ही अभिजित पाटलांच्या आघाडीमध्ये एकत्र आमचे उमेदवार उभे होते. नवापूरमध्ये भरत गावितांच्या नेतृत्वाखाली आमचे चार नगरसेवकाचे उमेदवार उभे होते आणि एकंदरीत तीन ठिकाणी नगराध्यक्षाचा बी उमेदवार आमच्या विचाराचा निवडून आलेला आहे. भारतीय जनता पक्षापेक्षा तळोद्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे सहा नगरसेवक निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचे चारच नगरसेवक आले आहे. तर भारतीय जनता पक्षाने आता अहंकार सोडला पाहिजे आणि वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे.